मला खरं सांगू का, मला आता खूप शांत झाल्यासारखं वाटतंय. इतकी सुंदर मूर्ती आहे बाप्पाची ही आणि इतक्या जवळून म्हणजे त्याला अगदी हात लावू शकतोय.
मज्जा करा, एन्जॉय करा, खूप मोदक खा.
Bappa is equal to modak.
Modak.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम ताडदेवच्या राजाला आली आणि माझ्यासोबत हास्यवीर आलेत. कसे आहात सगळे?
जाम भारी.
बाप्पाचं दर्शन घेतलं आता आणि बाप्पा समोर आल्यावर मनात एक वेगळीच भावना येते. मला आता सध्या हे जाणून घ्यायचंय की आता प्रत्येकाच्या मनात काय सध्या सुरू आहे.
म्हणजे पूर्वी आम्ही यायचो तेव्हा रांगेतून यायचो, खूप रांग लावायला लागायची आणि मग बाप्पाकडे भेटवायची. आज सोनी मराठीच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या माध्यमातून आम्ही डायरेक्ट इथपर्यंत बाप्पाच्या दर्शनाला डायरेक्ट पायाजवळ आलेलो आहे. हा आनंद फारच वेगळा आहे.
येस.
मला खरं सांगू का, मला आता खूप शांत झाल्यासारखं वाटतंय. इतकी सुंदर मूर्ती आहे बाप्पाची ही आणि इतक्या जवळून म्हणजे त्याला अगदी हात लावू शकतो आणि इतकं एकरूप होता येतंय, तर मला मा- माझ्या मनात आता खूप शांत झाल्याची भावना आहे.
वा, ओंकार काय सांगशील?
नाही, सेम सेम, मला वेगळी काहीच भावना नाही आहे. जे वनी म्हणाली त्यालाच मी हे करेन, कारण की खूपच सुंदर. म्हणजे आम्ही जेव्हा इकडनं आलो आणि मी जेव्हा मूर्ती बघितली तेव्हाच माझ्या म्हणलं हा आ- असंच, म्हणजे पहिला शब्द काही निघालाच नाही, मी फक्त असं आ वासून बघत राहिलो. आणि खरं तर अं, बाप्पाकडे बघून सगळ्यांचं हेच होतं आणि जे तेच अं, माझं झालंय आणि छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
येस.
प्रसन्न वाटतंय खूप. मूर्ती खूपच मोहक आहे आणि ती बघितल्यानंतर भरून पावल्यासारखं वाटतं आणि ब- नंतर दुसऱ्या क्षणाला देवाकडे आपलं काहीतरी मागणं सुरू होतं की जसं लोकांचं जे प्रेम आहे, जे आशीर्वाद आहेत ते तसेच राहू देत आणि तेवढंच मनोरंजन आमच्या थ्रू लोकांचं होऊ दे आणि ज्या काही सध्या समस्या चालू आहेत त्या मिटू देत. ज्या काही आर्थिक, सामाजिक, मानसिक जे काय लोकांचे प्रॉब्लेम आहेत ते सर्व विघ्नहर्ताच दूर करू शकतो, तर ते सगळं मनात येतं.
येस. हो, खरंच आता जसं म्हणालात की बाप्पा सगळ्यांचे विघ्न दूर करतो, पण त्यासोबत ते कलेचे दैवत आहे आणि त्यांनी मला असं वाटतं थोडीफार कला तुमच्यात अशीही केली आहे की तुम्ही देखील जे प्रेक्षकांचं जे विघ्न असतं ते हास्याच्या मार्फत दूरच करत असता. आज तुम्ही एक छोटासा उपक्रम राबवता आणि जो खरं तर खूप छान वाटतंय की तुम्ही स्माइली बॉल सगळ्यांना देताय. मला त्या उपक्रमाबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचंय.
आता सात सप्टेंबर पासून विनोदाचा बोनस असं एक टॅगलाईन आहे महाराष्ट्राची हास्य जत्रेची. सोनी मराठी आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा सात सप्टेंबरपासून रात्री नऊ वाजता सोमवार, मंगळवार, बुधवार असं ते दिसणार आहे आमचा जो हा शो आहे. तर त्यात आता असं केलं आहे की खराखुरा विनोदाचा बोनस आणि नुसतंच आम्ही हसवतोय तर त्याचबरोबर काहीतरी देणार सुद्धा आहोत. आता ते सस्पेन्स आहे, ते तुम्हाला कळेल सात सप्टेंबर नंतर. आणि आपला हा जो स्ट्रेस बॉल त्याचं प्रतीक आहे की आपण जेव्हा आपले जे टेन्शन्स आहेत ते घालवले पाहिजे. म्हणजे जो टेन्शन करेल कमी आणि विनोदाची देईल हमी किंवा स्माईल ठेवेल नेहमी, तर त्यासाठी हा बॉल आहे. आणि त्याचं एक विनोदाचं प्रतीक म्हणून, आपलं टेन्शन दूर करण्याचं प्रतीक म्हणून हा स्माइली बॉल आम्ही लोकांमध्ये वाटतोय.
वा, किती छान. म्हणजे तेच झालं ना शेवटी, जो स्ट्रेस आहे तो सगळा तुम्ही दूर करण्याचा ठरवलंच आहे आणि तोच उपक्रम तुम्ही राबवताय. बाप्पा म्हणजे प्रत्येकाचं एक वेगळं घनिष्ठ नातं असतं. मला सगळ्यांकडनं जाणून घ्यायचं, बाप्पा is equal to तुमच्या आयुष्यात काय आहे?
सुख.
माझं आणि श्यामदांचं मगाशीच बोलणं झालं यावर. मला क्यूट वाटतो खूप, you know, Bappa खूप क्यूट आणि खूप गोड आहे आणि ब- आणि माझं नाव ओंकार आहे त्यामुळे yes.
वा.
Bappa is equal to modak.
Modak. मला वाटलं मला वाटलंच होतं. बघतोयस ना?
येस.
अ, बाप्पा म्हणजे माझ्यासाठी आनंद आहे. म्हणजे प्रत्येक म्हणजे अ, काय म्हणतात, नाचण्यापासून तर खाण्यापासून सगळी चंगळ असणार असला बाप्पा म्हणजे आमचा हा बाप्पा.
वा.
येस.
वनिता, मोदक म्हणालीस, किती ताव मारले या गणेशोत्सवात मोदकावर सगळ्यांनी?
हा,
बोला, सांगा खरं खरे
Limitless,
खरं सांगा,
खरं हे
unlimited.
खरं सांगा.
सांगा, खरं हे गणित सांगा.
हो, मी मो- मो- मोदक मोजायची थोडी गोष्ट असते, ती खायची, सुखात आनंदात राहायचं, त्यामुळे मी मोजले
अर्थात अर्थात.
आरतीच्या आधी मोदक आम्ही खाणार.
नाहीत. हा, अ, अ, प- प- पोटाकडे जरा कॅमेरा आला की तुला कळेल मी किती.
नाही, मगाशी अं, तू म्हणालीस नीलम की अं, बाप्पानी आम काही आम आमच्या कलाकारांच्या अं, काय म्हणतो त्या- दिलंय आम्हाला की लोकां लोकांचे विघ्न आम्ही अं, कमी करू शकतो वगैरे. तसं मला खरंच असं वाटतं, तू छान मुद्दा मांडलास. मला खरंच असं वाटतं की न- आमच्या तर्फेच नाही पण सगळ्या लोकांमध्ये ती ताकद आहे जे प्रत्येक लोक, प्रत्येक माणूस लहान असेल, मोठा असेल, कोणी असेल, तो प्रत्येक जण कोणाचा कोणाचा ना कोणाचा तरी विघ्न दूर करू शकतो, कोणाचा कोणाचा तरी आनंद बनवू शकतो. तर अं, बाप्पा येऊन तेच खरं तर सांगतो आपल्याला. असं मला वाटतं की बाप्पा कोणाचं विघ्न दूर नाही करणार आहे, बाप्पा आपल्या थ्रूच सगळ्यांचं विघ्न दूर करत असतो.
येस.
तर मला असं नेहमी वाटतं की प्रत्येकाने लक्षात ठेवावं की आपल्यामध्ये ती ताकद आहे की सगळ्यांचं दुःख आपण ल- दूर करू शकतो, कोणाला कोणाला तरी आनंद देऊ शकतो. तर आपल्यातच बाप्पा आहे आणि बाप्पाच आपण आहोत, तर आपण ते दूर कुठेतरी करू शकतो, सगळ्यांना आनंद पसरवू शकतो. आम्ही ते करतोच आहे, तुम्ही पण सगळ्यांनी तेच करा असं मला वाटतं.
आणि जस्ट आत्ताच म्हणजे हे ताडदेवचं जे मंडळ आहे ते गरी म्हणजे जे हॉस्पिटलाइज लोक आहेत, आज औषधं म्हणजे गगनाला भिडलेली आहेत.
हो.
म्हणजे इतका त्याचा खर्च होतो, पण हे मंडळ सातत्याने अर्ध्या किमतीत म्हणजे एक लाखाचं जर का औषध असेल तर पन्नास हजाराचं औषध मिळवून देण्याचं हे मंडळ प्रयत्न करते, ताडदेवचा राजा. तर या मंडळाला आमच्या सर्व टीमतर्फे जाम भारी शुभेच्छा आणि तुला सुद्धा तुझाही स्ट्रेस कमी करण्यासाठी हे मी तुला गिफ्ट देतो.
Thank you.
yes,
पण तरी पुन्हा एकदा तेच विचार, मंडळ म्हटलं ना प्रत्येकाच्या एक आठवणी असतात गणेशोत्सवाला घेऊन. मला फक्त तुमच्या एक एक आठवणी मंडळाला घेऊन कोणत्या आहेत त्या जाणून घ्यायच्यात.
मी जसं सांगितलं तसं की गणपती बाप्पा येणार म्हटल्यानंतर आनंद, खाऊ, प्रसाद आणि मज्जा, दिवस रात्र एन्जॉय करण्याचा दिवस.
आमच्याकडे खूप मंडळं असतात अशी छोटी छोटी छोटी. तर आमच्याकडे अ, त्या दहा दिवसांचे किंवा नवरात्रीत नऊ दिवसांचे असे कार्यक्रम ठरलेले असतात. अशा छोट्या छोट्या स्पर्धा असतात, म्हणजे जसं की संगीत खुर्ची, अ, च- चमचा लिंबू स्पर्धा, गाढवाला शेपूट लावणे. तर ह्या स्पर्धेमध्ये मी खूप जोरदार भाग घेतलेला आहे. म्हणजे मी बिस्किट खाणे वगैरे स्पर्धेमध्ये पहिला नंबर वगैरे.
या कुठल्या स्पर्धा आहेत? या फक्त वनीच्या स्पर्धा आहेत.
आमच्याकडे होतात या स्पर्धा. अरे नाही
या या वनीनी तयार केलेल्या स्पर्धा आहेत स्वतःसाठी.
अरे नाही आमच्याकडे
बिस्किट खाणं स्पर्धा कुठेच नाहीये.
अरे आमच्याकडे होतात, व्हायच्या, आणि मी त्याच्यात नंबर काढलेला आहे, त्यामुळे आमच्याकडे
म्हणजे जिलेबी असते, संगीत खुर्ची असते.
मग वनिता म्हटली की तिकडनं आवाज आला की आता ही स्पर्धा नवीन चालू करणार आहे.
हो हो प्लीज. आणि मला खूप आवडतं या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला. मी आत्ताही कुठेही संगीत खुर्ची जाऊन खेळू शकते.
अ, माझी अ, मंडळांची आठवण म्हणजे लालबागला लहानाचा मोठा झालो आहे, तर तिकडची सगळी मंडळं आणि तिकडेच एकमेकांमध्ये एवढी चढाओढ सुरू असते, अ- अर्थात पॉझिटिव्ह चढाओढ असते ती. अ, आणि मग कुठला गणपती सगळ्यात चांगला, कुठला गणपती अ, अ, त्यांच्यात मग एक हे की मला हा आवडलाय, मग तुला कुठला आवडला, मग तुला कुठला आवडला, मग राजा, मग ते- ते सगळं, मग परेलचा राजा, आणि असे सगळे त्यामध्ये प्रत्येक मंडळाला जाऊन भेट देणं. सो असं एका मंडळाची आठवण अशी नाही, पण सगळीच मंडळ तेव्हा आमचीच होती असं मला वाटतं. <laughs> हा म्हणजे सगळ्याच मंडळांकडे आम्ही जाऊन तिकडे प्रे- अरुण सर म्हणायचे प्रसाद खा किंवा तिकडे आरतीला जा आणि असं सगळं, तर सगळीच मंडळं आमची आहेत आणि खूप मजा यायची आधी. आता ती मजा करता येत नाही. अं, पण आमच्या म्हणजे आता आमच्या नंतरची जी काही पिढी आहे आता कॉलेजमध्ये असणारी, ती अं, ती मजा करते आणि घेते, यात हे बघून खूप आनंद होतो.
येस.
माझी आठवण म्हणजे स्पेशल आठवण अशी सांगेन की अं, मी नववी दहावीत असताना एक गणपतीत नाटक बघितलं होतं, कशाचा भारत बसलो चरत म्हणून.
हम्म.
हम्म.
हो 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 धनंजय सरदेशपांडे यांनी ते लिहिलेलं होतं आणि तेच नाटक पुढे जाऊन मी आणि योगेश शिरसाटने गणपतीतच केलं.
वा.
तर ते गणपतीतच बघितलेलं नाटक नंतर मी गणपतीतच केलं आणि नंतर
वा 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 वा.
बाप्पाचा आशीर्वाद.
हा आणि बरेच प्रयोग केले आम्ही. पहिला प्रयोग केला होता तर मला अजूनही आठवतं, तीनशे रुपये मिळाले होते. योगेशला दीडशे आणि मला दीडशे.
वा.
तर ही आ- आठवण आहे.
वा वा.
ओके, पण आता शेवटी जाता जाता मला वाटतं वनिता आता मोदक कसे बनवायचे याची रेसिपी सांगणार आहे.
हे बाई.
तिला खायचं कसं ते तिला माहिती असेल.
हा, मग वनिता मोदक कसं खायचे
हे हे
ओके,
हे चांगलं सांगू शकते
सांगा. हा,
सांगू शकतो.
चल.
आणि किती खायचे हे ती सांगू शकते.
मला असं वाटतं. हा, पण नाही, वनिताला माहिती असणार आहे.
हम्म.
नाही माहिती पुरण आणि हे सगळं नाही माहिती.
नाही.
अ, तांदळाचं पीठ, त्याच्यात गरम पाणी टाकायचं आणि मग ते पीठ अ, असं हे करायचं आणि सारणात अ, खोबरं, ओलं खोबरं, गूळ, अम, अ, इलायची, अम, ब- बेदाणे ना अ, आणि ड्राय
ते पीठ झालं पण चूरण इलायची,
टाक टाक टाक, काय टाकायचं टाक.
फ्रुट्स, ते सगळं ड्राय फ्रुट्स आणि त्याचं सारण बनवायचं आणि अ, मोदक पीठ हे असं करायचं आणि मग पाकळ्या बनवायच्या आणि असं बनवायचं आणि तोंडात टाकायचं.
तुझे तुझे वेगळे मोदक कर.
वा.
उकडायचे वगैरे नाही.
हा, हा, हा. उकडायचे हा. असं.
त्याला वेळ लागेल.
ओके, पण आता बाप्पाचा तुमच्यावर खूप आशीर्वाद आहे आणि प्रेक्षकांचं तितकंच प्रेम आहे, सो या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे तुम्हाला?
मज्जा करा, एन्जॉय करा, खूप मोदक खा आणि आरत्या जिथे जिथे चांग- छान छान प्रसाद मिळेल तिथं आरत्या काय जय देव जय देव करत जायचं.
येस, मी हेच सांगेन की आपण जसं ग- गणपती बाप्पाच्या निमित्ताने आपण एकत्र जमतो, आपण आपले सगळे रुसवे फुगवे एक अ, ब- बाजूला सारून सगळ्यांशी खूप छान वागतो, तसंच आपण आ- आयुष्यभर तीच ऊर्जा कायम ठेवून सगळं बाजूला सारून माणसाने माणसाशी माणसासारखंच वागलं पाहिजे. आणि आम्ही हेच संदेश देत असतो हास्य जत्रेमार्फत. तर सोमवार ते बुधवार रात्री नऊ वाजता अ, तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा बघायला विसरू नका सोनी मराठीवर, विनोदाचा बोनस.
वा.
हा, व- वनिनी सगळं सांगितलेलं आहे खरं तर. पण हा, म्हणजे वनी बोलली त्याला मी मम करेन. अं, माणसानी माणसाशी माणसासारखं राहावं, वागावं, आणि तो खूपच उत्तम संदेश आहे आणि ह्याहून चांगला संदेश अजून काहीच असू शकत नाही.
सारखं वाट.
तर आणि अर्थात हास्य जत्रा पाहत राहा. <laughs>
मी पण आता यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे तेच मी बोलणार वेगळं. मी म्हणेन की आजचा क्षण एन्जॉय करा, वर्तमानात जगा आणि अं, जेवढं शक्य होईल तेवढं पर्यावरणाचा विचार करा. आणि अजून म्हणेल की तुमचं जे प्रेम आणि तुमचे जे आशीर्वाद आहेत ते तसेच राहू द्या. इनफॅक्ट अजून वाढवलं तरी चालेल.
येस, आता सगळ्यांकडनं तिथे असलेल्या उपस्थित सगळ्यांकडनंच होऊन जाऊ दे.
<laughs> Thank you.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
Morya Morya जय.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.